हां, बोला.
मी ज्ञानदेव किरत कर्वे. मी एक आमचे पाहुणे दादासाहेब शिंगारे यांच्या मुलाला कानाला ऐकू येत नव्हतं, त्यासाठी एक आपल्या सनीज कंपनीचे प्रोडक्ट दिले होते नस्य ऑईल, तर त्याचा रिझल्ट आहे का?
मी रिझल्ट म्हणजे आम्ही दवाखान्यात चाललो होतो, पण संतोष किरत कर्वे सरांनी सांगितले की आमचे एक प्रोडक्ट वापरून बघा. आणि त्याला कानाचा त्रास होता, त्या कान दुखत होता, तर नशे ड्रॉप घेतला तर 2-3 दिवसात चांगला फरक पडला. त्याला ऐकू येत नव्हतं, त्याला ऐकू यायला लागलं. असा फरक पडला सनेज कंपनीच्या ड्रॉपमुळे.
काय प्रोडक्ट वापरले?
हा, कोणतं प्रोडक्ट वापरलं?
हे काय प्रोडक्ट आपलं
नस्य ऑईल.
नसेवा. हां.
हां. सांग. काय काय फरक पडला तुला?
कानात ऐकू येत नव्हतं पोहायला गेल्यामुळं. त्यानंतर हे प्रोडक्ट घेतलं, त्यानंतर 3 दिवस टाकलं नाकात, नंतर फरक पडला.
फरक.
काय झालं?
काय होत होतं पहिलं?
पहिलं ऐकू येत नव्हतं, हे प्रोडक्ट घेतल्यानंतर आता ऐकू यायला लागलं.
किती दिवस?
3 दिवस टाकले.
किती दिवसात?
आणि त्याला जवळ जरी बसले तर त्याला ऐकू येत नव्हतं किंवा आम्ही बोलत होतो त्याला की राजीव म्हणून आवाज यायचो, पण तो 10 फुटाच्या अंतरावर असले तर त्याला ऐकू येत नव्हतं. पण हे नसेवा ड्रॉप जे घेतला ते फरकच पडला त्याला, तो त्याला आता क्लिअर ऐकू येते. आणि सनेज कंपनी एक नंबर कंपनी.
बरं सर, ही प्रोडक्ट चांगले आहे का? तर ह्या प्रोडक्ट लोकांनी वापरलं पाहिजे का?
बिनधास्त वापरा. कोणीही बघत असेल ह्या यूट्यूबवर तर माझं एक मत आहे की हे प्रोडक्ट एक नंबर प्रोडक्ट आहे.
वापरून समाधानी आहात का?
वापरून समाधानी आहेत का तुम्ही?
नाही, खूप समाधान आहे, कारण डॉक्टरकडे जायची जरूरतच नाही पडलेली आहे. त्यामुळे प्रोडक्ट हे आहे A1 क्वालिटीचं आहे आणि एक नंबर आहे.
एकदा सांगा सर. एक मिनिट. सनेज कंपनीचे हे प्रोडक्ट वापरून ह्यांना फरक पडलेला ऐकू येतं.
त्यांना फरक पडलेला आहे.
तर सनेज कंपनीचे प्रोडक्ट सर्वांनी वापरावे. Happy health happiness, health happiness. जय सनेज.
हं?
तर हे नस्य ड्रॉपचा रिझल्ट 3 दिवसात मी घेतलेला आहे या कस्टमरकडून. तर जय सनेज, health wealth happiness. Thank you.